काय ग माया, कुठे चाललीस? अगं, मार्केटमध्ये जाते मी. आमचा वॉटर फिल्टर खराब झाले ना, तो रिपेअरिंग करायचा आहे आणि नवीन वॉटर फिल्टर पण घ्यायचंय मला काकींच्या वाढदिवसाला गिफ्ट देण्यासाठी. तुझ्या ओळखीत कुणी आहे का ग वॉटर फिल्टर सर्व्हिस प्रोव्हायडर? अगं हो, Hindavi Swarajya enterprises water filter sales and service आहे ना. आम्ही त्यांच्याकडूनच नवीन वॉटर फिल्टर खरेदी केलाय. किंमत ही अगदी योग्य आहे आणि वॉटर फिल्टर मशीन रिपेअरिंग सर्व्हिसेसही उपलब्ध आहे. अगं हो का? बरं झालं तू अगदी वेळेवर भेटलीस. त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर आहे का तुझ्याजवळ? हो, आहे ना. Hindavi Swarajya enterprises water filter sales and services, Malinagar, Vadgaon, Pune Mumbai highway, taluka Maval, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर SB Kalhatkar आणि मोबाईल नंबर आहे 9594464162 आणि 9763876007.